थेट एका TV शोमध्ये रितेश देशमुख याला एका भीमकन्येने जय भीम केलेला आहे आणि ती क्लिप सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेली आहे. तर नेमकं काय घडलंय आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, रितेश देशमुख हे नाव आपल्या सर्वांच्या परिचयाचं आहे आणि सर्वांना माहीत आहे. बॉलिवूड असेल किंवा त्यासोबत मराठी सिनेसृष्टी असेल, यामध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणात आणि खूप छान असं काम केलेलं आहे. आणि त्याचसोबत आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री असणारे विलासराव देशमुख यांचे ते पुत्र आहेत, त्यामुळे त्यांचं नाव आपल्या सर्वांच्या परिचयाचं आहे. आणि त्याहीपेक्षा बॉलिवूड आणि मराठी इंडस्ट्रीमध्ये त्यांनी खूप असे नावाजलेले गाजलेले असे चित्रपट दिलेले आहेत, त्यामुळे आपण सर्वजण त्यांना ओळखतो. परंतु अलीकडच्या काळामध्ये त्यांनी बिग बॉसचं जे मराठी व्हर्जन आहे, त्याचं जे सीझन आहे त्याला होस्ट करण्याचं काम ते करत आहेत आणि त्यामुळे आपल्या सर्वांना त्यांचं नाव अतिशय मोठ्या प्रमाणात माहीत आहे आणि आजकाल त्यांचं नाव चर्चेत देखील मोठ्या प्रमाणात आहे. आणि बिग बॉस हा जो शो आहे सरासरी किंवा आपण म्हटलं तसं खूप जण बघतात आणि हा जो शो आहे बऱ्याचपैकी फॅमिलीजमध्ये पाहिला वगैरे जातो आणि खूप मोठ्या प्रमाणात लोकप्रिय शो आहे. आणि या शोमध्ये एक कंटेस्टंट गेलेली आहे, भीमकन्या गेलेली आहे दिव्या शिंदे, आणि ही त्या ठिकाणी शोमध्ये गेल्यानंतर थेट जय भीम करते आणि तेही कडक असा जय भीम करते आणि त्यानंतर तिची जी क्लिप आहे सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल होते आणि थेट तिने रितेश देशमुखला जय भीम केल्यामुळे या गोष्टीची मोठ्या प्रमाणात चर्चा होताना दिसत आहे. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.